नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला तर मग आज बनवूयात एकदम सोप्या पद्धतीने सांडग्याची भाजी. तर कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये मी एक चमचा तेल टाकते आणि एक वाटी सांडगे घेतले, ते छान असे मी खरपूस रंगावर भाजून घेते. सांडगे आपल्याला करपून द्यायचे नाहीत, अशा पद्धतीने आपल्याला हे सांडगे भाजून घ्यायचे. तर हे खूप छान आणि सोपी रेसिपी आहे. जेव्हा आपल्या घरात भाजीला काय नसेल तेव्हा ही पटकन होणारी रेसिपी आणि ही डब्याला पण तुम्ही भाजी देऊ शकता, खूप चविष्ट लागते. तर हे छान मी असे खरपूस रंगावर भाजून घेतलेत. आता हे मी साईडला काढून घेते आणि कढईमध्ये त्याच मी आणखी एक चमचा तेल टाकून घेतलं आणि ते गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक चमचा छोटी मोहरी टाकली, ती छान तडतडून दिली. मोहरी तडतडल्यानंतर मग जिरं टाकलं. मोहरी आणि जिरं छान तडतडून द्यायचं, नाही तर मग आपली जी भाजी आहे ना त्याला कडवटपणा येतो. मग त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकला आणि क कोथिंबीर आणि लसूण ह्याची मी खलबत्त्यात वाटून घेतलं, ते एक टाकलं. तर छान असे ते बी परतून घेतलं. नंतर एक मोठ्या आकाराचा कांदा होता, तो बारीक चिरला आणि तो पण टाकून घेतला. आता हा कांदा आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी रंगावर परतून झाला, त्याच्यामध्ये एक मध्यम साईजचा टोमॅटो आहे, ते पण बारीक कट करून घेतलं, ते छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपण टोमॅटो टाकल्यानंतर लगेच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी मीठ टाकून घेतलं, जेवढं मला गरजेचं आहे तेवढं चवीनुसार मीठ टाकलं, ते छान परतून घेतलं आणि आता आपण याच्यामध्ये मसाला टाकणार आहोत. तर पाव चमचा हळद टाकली आणि एक चमचा घरगुती काळा मसाला टाकला आहे. हे दोनच मसाले मी टाकलेत. आणि जर तुमच्याकडे घरगुती काळा मसाला नसेल तर तुम्ही आपलं लाल मिरची पावडर, धना पावडर आणि थोडासा गरम मसाला पण टाकू शकता. कारण की आपल्याला मसाला पण लक्षपूर्वक टाकायचा की आपल्या सांडग्यामध्ये सुद्धा मसाला असतो, त्याच्यामुळे जास्त भाजीमध्ये मसाला टाकू नका, कारण की काय होईल ना मग ते तिखट होऊन जाईल. आणि मीठ पण त्याच पद्धतीनं टाकायचं की आपल्या सांडग्यामध्ये पण आपण मीठ टाकलेलं असतं. तर तिकडे ते परतून होतं, मी गॅस मध्यम केला, ते परतत आहे तोपर्यंत इकडे मी सांडगे बारीक करून घेतलेत. ओबडधोबडच सांडगे बारीक करून घ्यायचेत अशा प्रकारे. आता इथं हा मसाला छान असा परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे सांडगे टाकून घेऊयात आणि हे सांडगे छान अशा पद्धतीने परतून घेऊयात. एक एक ते दोन मिनटं छान परतून घेऊयात आणि नंतर ह्याच्यामध्ये आपण एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आहे. मी साधंच पाणी टाकले, तुम्ही कोमट पाणी टाकूही शकता किंवा साधं पण पाणी टाकू शकता. तर छान असं पाणी टाकून घेतल्यावर छान मिक्स करून घेऊयात आणि ह्याला एक उकळी काढून घेऊयात. ह्याला उकळी आल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही सांडग्याची भाजी करून बघा, एकदम चविष्ट होते. बेसिक मसाल्यापासून आपण तयारी करून घेतलेली आहे. तर ह्याला उकळी आल्यानंतर मी ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. दोन टेबल स्पून मी ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. छान मिक्स करूयात आणि मंद आचेवर, मध्य ते मीडियम आचेवर ह्याला छान असं आपण शिजवून घ्या. पाच ते सहा मिनिट पाच ते सात मिनटं आपण ह्याला शिजवून देऊयात.
तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघा आपली ही भाजी पण तयार झालेली आहे. तर कशी तयार झाली ओळखायची, तर हा एक सांडगा घेतला मी आणि हे बघा आपण फोडून बघितला तर लगेच तुटतोय. अशा पद्धतीने आपली भाजी तयार झाली असं समजावं. तर ही बघा भाजी एकदम चविष्ट तयार झाली, जास्त मसाले पण नाही वापरले. जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.